साक्री नगरपंचायतीची नूतन प्रशासकीय इमारतीच्या कामाचे भूमिपूजन आमदार मंजुळाताई गावित यांच्या प्रतिनिधी तथा शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या हस्ते पार पडले. नगरपंचायतीच्या प्रशासकीय इमारतीच्या बांधकामासाठी पाच कोटींचा निधी उपलब्ध झाला आहे. सदर बांधकामासाठी निधीची आवश्यकता असल्यास अजून पाच कोटीपेक्षा जास्त निधी देण्याचे काम आमदारांच्या माध्यमातून करण्यात येईल, असे आश्वासन डॉक्टर तुळशीराम गावित यांनी दिले. आज नगरसेवक सुमित नागरे यांच्या वाढदिवसानिमित्त साक्री शहरातील नूतन इमारतीच्या कामाचे भूमिपूजन पार पडले. बंजारा तांडा येथे विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला असून एकूण सतरा प्रभागातील नगरसेवकांच्या प्रभागासाठी पाच कोटीचा निधी देण्याचे आश्वासन देखील आमदारताईंकडून देण्यात आले. लोकसभेचे आदर्श आचारसंहिता लागण्याची वेळ जवळ आल्याने साक्री शहरात विकास कामांचे भूमिपूजन सोहळे उत्साहात पार पडले. यावेळी जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, माजी नगराध्यक्ष ज्ञानेश्वर नागरे, माजी नगराध्यक्ष अरविंद भोसले, इंजिनियर सागर गावित, नगरसेवक सुमित नागरे, नगरसेवक पंकज मराठे, नगरसेवक राहुल भोसले, नगरसेवक दयानंद मराठे, इंजिनियर शरद देवरे, हाजी अकबर शेख, प्रमोद येवले, अशोक महाराज सह शिंदे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
रस्त्यांची कामं हे निश्चितपणे आणि पलीकडे काही त्यांच्या ज्या नदी किनारी वॉल कंपाऊंडचं काम घेतलेलं आहे. आम्ही नुकतंच आता या ठिकाणी साक्री नगरपंचायतीचे प्रशासकीय बिल्डिंगचं भूमिपूजन करून आलो. त्याच्यामध्ये नानासाहेबांचा फार मोठं योगदान आहे, फार मोठा सिंहाचा वाटा आहे. कारण कसं असतं, शेवटी नगर परिषद नगरपंचायत झाल्यानंतर आपल्याला प्रशासकीय बिल्डिंग होणं कामकाजाच्या दृष्टीने, सेवा देण्याच्या दृष्टीने, सगळ्यांना येणाऱ्या सर्व नागरिकांना त्या सोयीसुविधा उपलब्ध मिळवून देण्याच्या दृष्टीने प्रशासकीय बिल्डिंग महत्त्वाची होती. आणि म्हणून एक पाच कोटी रुपये या प्रशासकीय बिल्डिंगला मंजूर केलेले आहेत आणि त्याचं भूमिपूजन हे आपल्या तहसीलदार निवास जे आहे बस स्टँडच्या समोर, तिथे जागा उपलब्ध झाल्यामुळे त्या ठिकाणी ही प्रशासकीय बिल्डिंग घेतलेली आहे. तद्वतच पुन्हा आपल्या गोल्डी हॉटेलच्या शेजारी पाठीमागे जे पशुवैद्यकीय दवाखाना आहे त्याचं देखील उपजिल्हा पशुवैद्यकीय रुग्णालय म्हणून त्या ठिकाणी भूमिपूजन त्या ठिकाणी देखील साडेचार कोटीची प्रशासकीय बिल्डिंग आहे. म्हणजे साक्रीच्या वैभवामध्ये सेवा देण्याच्या दृष्टीने आपल्या मनुष्य जीवनाची सेवा दृष्टी देण्याच्या बरोबरच आपल्या सगळ्या जनावरांना, मुक्या जनावरांना सुद्धा ही सेवा चांगल्या प्रकारे उपलब्ध करून देता यावी म्हणून त्या ठिकाणी सुद्धा दवाखान्याचं एक साडेचार कोटीचं भूमिपूजन नुकतंच आम्ही नानासाहेब सगळे नगरसेवक या ठिकाणी करून आलो. त्याचप्रमाणे आपल्या साक्री शहरासाठी पुन्हा एक पाच कोटीचा निधी या संपूर्ण नागरिक संपूर्ण सतराच्या सतरा वार्डमध्ये प्रत्येक वार्डाला पंचवीस पंचवीस लाख रुपये हा देण्यात आलेला आहे आणि त्याचं देखील काम आता लवकरच सुरू होईल. त्याचप्रमाणे आपले या ठिकाणी छत्रपती शिवाजी वाचनालयाची त्या ठिकाणी बिल नवीन बिल्डिंग, नवीन वास्तू करण्यासाठी दीड कोटी रुपये त्या ठिकाणी सुद्धा देण्यात आलेले आहे. आणि वार्ड क्रमांक चार मध्ये त्या ठिकाणी सुद्धा एक सामाजिक भवन, त्या ठिकाणी त्या जे हबप जे सगळे आपले महा महाराज येतात आणि त्या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम, नामसप्ताहाचा कार्यक्रम होत असतो आणि त्याला त्या ठिकाणी ओपन स्पेसला मोकळ्या जागेला संरक्षण भिंत व्हावी आणि त्या ठिकाणी सगळ्या सोयीसुविधा व्हाव्यात म्हणून त्या ठिकाणी सुद्धा आपण एक कोटीचा निधी त्या वार्डासाठी दिलेला आहे. त्याच्याही व्यतिरिक्त आधी तीन कोटीचा निधी या नानासाहेब नगराध्यक्ष असताना त्याच वेळेला या ठिकाणी अतिशय सुंदर कामं सगळ्या वार्डांमध्ये तीन कोटीची झालेली आहेत. त्याच्यानंतर पुन्हा एक कोटीची कामं या ठिकाणी आपल्या साक्री नगर पंचायतीला हे देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आम्ही म्हणजे आपले सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे हे नगर विकास खातं असल्यामुळे हा बावीस तेवीस कोटीचा निधी आपल्या साक्री शहरासाठी आम्ही आपल्याला या ठिकाणी विकासासाठी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर पुन्हा आता आपल्या सगळ्या नगरसेवकांनी विनंती केल्यामुळे आमदार महोदयांनी पुन्हा शिंदे साहेबांकडे, नगर विकास खात्याकडे, मुख्यमंत्र्यांकडे पुन्हा एक अकरा कोटीचा निधी आपल्या साक्री नगरपंचायतीसाठी सगळ्या ज्या ज्या वार्डात जिथे जिथे कामं आहेत त्या त्या वार्डामध्ये तो मागणी केलेला आहे आणि त्याचा सुद्धा देखील प्रस्ताव पत्र आमदार महोदयांनी मुख्यमंत्री महोदयांची शिफारस घेऊन तो त्या त्या संबंधित नगर विकास खात्याकडे आहे. लवकरच त्याचा त्याची वर्क म्हणजे ऑर्डर होईल आणि निश्चितपणे अकरा कोटी पुन्हा आपल्या या साक्री नगरपंचायतीसाठी उपलब्ध होतील अशी आशा करतो. या ठिकाणी आज पंकजदादा मराठे यांनी या वार्डाचं अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्याच बरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून आणि नेहमी धावपळ करणारे आपले अण्णासाहेब जयनाना नागरे नगरसेवक यांचा आज वाढदिवस आहे. खरं म्हणजे ते इथं आपल्याला भेट देऊन आपला सत्कार स्वीकारून ते पुढे सगळ्या जे त्यांचे मित्र परिवार आहे, कार्यकर्ते, त्यांचा हा सत्कार स्वीकारण्यासाठी ते पुढे गेलेले आहेत. म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमदारांच्या वतीनं उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, नगरसेवक या सगळ्यांच्या वतीनं आणि या वार्डाचे सर्व जनता, सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक यांच्याही वतीनं जयू नानांना खरं म्हणजे या ठिकाणी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपले संत सेवालाल महाराज हे निश्चितपणे त्यांना पुन्हा आशीर्वादपर या ठिकाणी त्या जयू नाना येऊन गेले. निश्चितपणे त्यांना संत सेवालाल महाराज हे आशीर्वाद त्यांना देखील आशीर्वाद आहेच असं म्हणून मी आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी या वार्डाचे नगरसेवक पंकजदादा मराठे आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र परिवार आणि या वार्डातले सर्व समाज बांधव यांच्या मी ऋणनिर्देश या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी याच्यावरती आम्हाला बोलून आमच्या आधी या ठिकाणी या ओ म्हणजे ओपन स्पेसच्या वॉल कंपाऊंडचं इतर सर्व कामाचं लोकार्पण करून घेतलं, त्याबद्दल मी या सर्व नागरिक बंधू भगिनींना नग नगरसेवक पंकजदादांना धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.